नमस्कार माझ्या मित्रांमैत्रिणींनो, कशा आहात तुम्ही? सगळे बरे आहात ना? तर असेच बरे राहा. एक काम आलेलं आहे पिंपळे सौदागरमध्ये, वरच्या कामासाठी हवी त्यांना, म्हणजेच की कपडे घडी करून ठेवणं, बेड आवरून ठेवणं किंवा कपडे सुकवणं किंवा भाजी निवडून देणं किंवा डस्टिंग करणं किंवा फ्रीज वगैरे साफ करून देणं, असे कामासाठी मावशी हवी आहे. फक्त 5 तास त्यांना पाहिजे. 5 तास म्हणजे ड्युटी टाईम आहे 9 ते 2 वाजेपर्यंत. ज्या महिलांना पार्ट टाईम जॉब हवे आहे त्यांनी कॉल करा. कमेंट बॉक्समध्ये नंबर दिलेला आहे. जर कॉल लागला नाही तर कमेंट करूनसुद्धा तुम्ही सांगू शकता, म्हणजेच की मी त्या कमेंटला रिप्लाय देईन आणि तुम्हाला सगळी कामाची माहिती भेटून जाईल. आणि मी कॉल उचलला नाही तर ऑफिसच्या मुलाला कॉल जातो, तोसुद्धा तुम्हाला सगळी कामाची माहिती देईल. जर तुम्हाला हे काम पाहिजे नसेल तर त्याची पण माहिती देईन. जर तुम्हाला दुसरीकडं कुठं काम हवे असेल तर त्याची पण माहिती देईन आणि तो सगळी कामाची माहितीसुद्धा तुम्हाला देईन. तर मला जरी कॉल लागला नाही तर तुम्ही बिनधास्त त्याच्याशी बोलू शकता. आपल्या ऑफिसमध्येच कामाला आहे तो, त्याच्यामुळं काही प्रॉब्लेम येणार नाही, तुम्हाला सगळी माहिती भेटून जाईल. आणि मला असं कॉल येतं की मॅडम हे काम आहे का, कोथरूडचं आहे का, बावधानचं आहे का किंवा विमाननगरचं आहे का? कसं होतं, मी जेव्हा व्हिडिओ टाकते ना तर 1-2 दिवसात ते काम निघून जातं, म्हणजे तिथं दुसरी बाई लागलेली लागलेली असती. तर तुम्हाला जर लवकरात लवकर तुमच्यापर्यंत हा व्हिडिओ पोचायला पाहिजे असेल तर बेल आयकॉनचं बटन दाबा. सबस्क्राईबच्या खाली बेल आयकॉन आहे, तिथं तुम्ही ते बटन दाबू शकता आणि तुम्हाला सगळ्यात पहिलं नोटिफिकेशन येऊन जा. तर लवकरात लवकर कळवा, त्या मॅडमला अर्जंट गरज आहे. आणि हो, तुम्ही म्हणताल छायाताई कुठं फिरती इकडे, तर मी फिरत आहे पिंपरी मार्केटमध्ये. पिंपरी मार्केटमध्ये सणासुदीला फिरायला खूप मस्त वाटतं. जे पिंपरीमध्ये राहतात किंवा पिंपरीला आजूबाजूला राहतात त्यांना माहिती असेल पिंपरीची मजा किती असते, कारण खूप मस्त वाटतं फिरायला. तिथे खूप गर्दी असते, डेकोरेशन केलेलं असतं किंवा वस्तू पण भारी भारी आलेल्या असतात. जरी आपण खरेदी वगैरे केली नाही पण बघायला पण खूप मस्त वाटतं. तर खरेदी तर भरपूर लोकं करतात तिथे, पण आम्ही मस्त फिरायला गेलो होतो. जी लाईटिंग वगैरे बघत होतो, खूप धमाल होती पिंपरी चिंचवडमध्ये. आणि खास म्हणजे पिंपरी मार्केटमध्ये खूप म्हणजे खूप गर्दी होती खरेदीसाठी. आणि आता हे सणसुद्धा चालू झाले, त्याच्यामुळं खूपच गर्दी झालेली आहे. तर आम्ही पण असंच फिरत होतो बघत की कुठं काय आहे, काहीतरी नवीन दिसेल त्यासाठी. तर खूप मजा आली, फिरलो, मग घरी आलो. तर चला, तुम्हाला पिंपरी दर्शन पण करून दिलं, पिंपरी मार्केट पण फिरवलं मी. तर कसं वाटलं कमेंट करून नक्की सांगा. तर असेच तुम्हाला कामाची माहिती हवी असेल तर माझ्या चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, कमेंट करायला तर बिलकुल विसरू नका. बिंदास कमेंट करा. आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुमचं खरंच मनापासून धन्यवाद. तर चला सगळ्यांना टाटा, बाय, आपापली काळजी घ्या.